किचनमध्ये मेथी चीज पराठा करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवते. मी लगेचच दाखवते कृती करून. हे आधी पहिले एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर एक चमचा बेसन घेतलं आहे, थोडासा ओवा घालणार आहे त्याच्यात, असा क्रश हे करून हातावर, म्हणजे त्याचा वास चांगला येतो. अर्धा चमचा ओवा, धन्या जिऱ्याची पावडर अर्धा अर्धा चमचा. तर हे क्रंची जरा तीळ सुंदर लागतात, मग दाताखाली मिळतात आपल्या आणि चांगले लागतात. तिखट चमचाभर आलं लसूण पेस्ट, मीठ चवीप्रमाणे मीठ. मीठ बेतान घालणार आहे कारण चीजमध्ये मीठ असतो, त्याच्यामुळे पिठात मीठ आपण बेताचं घालायचं आहे. चीज किसूनही घालतात किंवा स्लाईस घालतात, मी आज स्लाईस घालणार आहे. आणि आता आपण हे पीठ तेल घालणार आहे एक चमचाभर, एक चमचाभर तेल. आणि म्हणजे मेथीचा पाला हा स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, तो मी हा घालणार आहे. भरपूर मेथी घालणार आहे, तो छान लागतो वास. आता आपण हे पीठ व्यवस्थित हे करून झालेलं आहे, तर आपण हे पीठ भिजवून घेऊया. घट्ट भिजवायचं आहे आपल्याला हे पीठ, कारण पाल्यात ओलसरपणा असल्यामुळे ते सैल होऊ शकतं, म्हणून आपण हे पीठ घट्ट भिजवणार आहोत. सगळं आधी व्यवस्थित सुका मसाला लावून घेतला असा की पिठाला व्यवस्थित लागतं ते. आपण हे पाण्याने घट्ट पीठ भिजवणार आहोत. आता आपण हे पीठ, पराठ्याचं पीठ चांगलं मळून घेतलं आहे. सारखा याचा गोळा घ्यायचा, पोळीला जसा गोळा घेतो तसा याचा गोळा घ्यायचा. आता आपण पोळीसारखी याची गोळी करून घेतलेली आहे आणि आपण हा आता पराठा लाटून घेणार आहोत.
पीठ लावून नेहमी आपण पोळी लाटतो तशी लाटून घ्यायची. दिसतोही छान आणि लागतोही छान. हे पीठ मात्र लगेच सैल होत जातं, त्याच्यामुळे ते जास्त वेळ भिजवून ठेवायचं नाही किंवा भिजवताना घट्ट भिजवायचं. हे बघा, असा छान जरा जाडसरच घ्यायचा, कारण आपण त्याला परत लाटणार आहोत. चीजची स्लाईस ठेवून परत लाटणार आहोत, त्याच्यामुळे आता आपण ह्याच्यावर चीजची स्लाईस ठेवणार आहोत. बघा, अगदी पातळ लाटला नाहीये. चीज किसून घातलं तरीही चालतं. आज मी स्लाईस आणली, आपण ही स्लाईस अशी ठेवणार आहोत आणि चारही बाजूनं व्यवस्थित ते दुमडून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित दुमडला गेला पाहिजे. थोडी जरी आतली पट्टी इकडे दाबली गेली तरी हरकत नाही, कारण ते आपण परत त्याच्यावर लाटणं फिरवणार आहोत. एकदम हेल्दी पराठा आहे. आता आपण हा परत थोडा लाटणार आहोत. अति जाड ठेवला तर तो छान लागत नाही, चीजची चव लागत नाही. हा आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. हेल्दी पराठा. वरून काहीही लावलं तरी चालेल, वरून. छान लागतो, म्हणजे आणखीन चांगला लागतो. पराठा परतून घेऊया. हा हा, किती सुंदर दिसतोय बघा, एकदम कलरफुल. वासही सुंदर येतोय मेथीचा वगैरे. हा हेल्दी पराठा.
तो आपण आता भरूया परत. व्यवस्थित झाकून घ्यायचा. किती सुंदर कलर आलाय बघा. हे बघा, व्यवस्थित सगळं झाकलं गेलंय. एक पराठा खाल्ला की बस. वेळ लागतो. असा छान लाटून घ्यायचा. स्लाईज असल्यामुळे आपल्याला तो चौकोनीच करायचा आहे, नाहीतर काय गोलही लाटू शकतो. बघा किती सुंदर कलरफुल झाला आहे मेथी चीज खमंग पराठा. किती कलर सुंदर आलाय बघा, खरपूस. तर हा आपण काढून घेऊया. आता दुसरा टाकूया. दुसऱ्याला मी आधीच जरा तूप लावून घेते इथे असतानाच, म्हणजे व्यवस्थित लावता येतं एका बाजूनं. बटर लावलं तरीही चालतं, म्हणजे तो आणखीन छान लागतो म्हणून. खरं काहीच करायची जरूर नाही एवढं केल्यावर. फुगलेला आहे आणि चांगला कलरही आला आहे. पूर्ण फुगलेला आहे पराठा. चीज बाहेर यायला लागलं. हा चीज पराठा खाण्यासाठी तयार आहे. आता हा मी तुम्हाला कापून दाखवते किती छान दिसेल तो. पिझ्झा कटर हवा त्याला. बघा सुंदर असा असा हा आपला मेथी चीज असा पराठा एकदम हेल्दी खाण्यासाठी तयार आहे. आत्ता थंडीच्या दिवसात मेथी खावी, मग त्यासाठी आता आपण हा मेथीचा पराठा केलेला आहे. आत्ता सगळ्या भाज्याही छान येतात. हा बघा किती सुंदर असा भरगच्च पराठा झालेला आहे. एक खाल्ला की पोट भरेल असा हा पराठा आपला छान झालेला आहे. सगळीकडे व्यवस्थित गेलेला आहे चीज आणि छान असा पराठा झालेला आहे. तर हा याचा व्हिडिओ मी कसा केला, पीठ कसं काय काय पीठ घेतलं, कसा केला, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.